चंद्रपूर महानगरपालिका उपद्रव शोध पथकास मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे श्यामनगर परिसरातील उगेमुगे पान सेंटर या दुकानावर धाड टाकून 15 किलो खर्रा पन्नी प्लास्टिक जप्त करण्यात आले असून 3000 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. प्लास्टिक बंदीसाठी मनपामार्फत उपद्रव शोध पथक तयार करण्यात आले असून सदर पथकाद्वारे पालिका क्षेत्रातील सर्व प्रतिष्ठाने, दुकानांवर कारवाई सुरू आहे. एकदाच वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकच्या वस्तूंचे उत्पादन, आयात, साठवणूक, वाहतूक, वितरण, विक्री व वापरांवर राज्यात 1 जुलै 2022 पासून पूर्णपणे बंदी घालण्यात आली असून महाराष्ट्र प्लास्टिक आणि थर्माकोल अधिसूचना 2018नुसार 500 रुपये जागेवरच दंड, संस्थात्मक पातळीवर 5000 रुपयांपर्यंत दंड, दुसऱ्यांदा वापर केल्यास 10,000 रुपये, तर तिसऱ्यांदा गुन्हा केला तर 25,000 रुपये दंड आणि 3 महिन्यांचा कारावासाची शिक्षा आहे.